हे सगळ्या करण्यासाठी जो निधी लागणार आहे तो ते कुठून देणार आहे? जिल्ह्यामध्ये त्यांचा एकही विधानसभेचा आमदार नाही आहे, दहाच्या दहा आमदार युतीचे आहेत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, काँग्रेसचे एकही मंत्री नाही आहेत. एकही शौचालय महिलांसाठी कोल्हापुरात तुम्ही पंधरा वर्षात बांधू शकला नाही आणि आज तुम्ही लोकांना अशा पद्धतीची स्वप्न दाखवता. आणि म्हणून मी सांगितले की हा काँग्रेसचा जाहीरनामा हा फसवा जाहीरनामा आहे. कोल्हापूरचे राहुल गांधी सुद्धा करण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटतं. आणि रंकाळ्यावरती गेले, वॉकिंगला सकाळी गेले, पंधरा वर्षात कधी गेले होते का रंकाळ्यावरती लोकांना भेटण्यासाठी? मग निवडणूक आली की तुम्हाला हे सगळं का सुचतंय?
कोल्हापूर शहर आपल्याला देशाच्या नकाशावर आणायचं आहे आणि आणत असताना मला वाटते काही दिवसांनी आपल्याला मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सांगणार आहोत, आपल्याला भूमिगत रस्ते आणि मेट्रोची सुद्धा आवश्यकता लागणार आहे. भविष्यामध्ये आमचं सर्वांचं स्वप्न आहे की कोल्हापूरला मेट्रो झाली पाहिजे आणि कोल्हापूरला भूमिगत हा रस्ते झाले पाहिजे, तरच ही वाहतुकीची समस्या ती सुटणार आहे. आणि मला वाटते की एक चांगला सर्वोत्तम जाहीरनामा देण्याचा प्रयत्न आपल्या तिन्ही पक्षांनी केलेला आहे. मला निश्चितपणे माहिती की आज कोल्हापूरच्या जनतेला मनापासून खात्री आहे की हा जाहीरनामा अंमलात आणण्याची शक्ती आणि हिंमत आणि ताकद जर असेल तर ही महायुतीच्या या तिन्ही पक्षामध्येच आहे आणि आम्हाला भरभरून साथ देतील असा विश्वास
साहेब, पहिला प्रश्न, तुम्ही मेट्रो आणणार असं म्हटलं, त्याला मागणी करताय, मात्र कोल्हापूर शहराची हद्द जवळपास पाच ते सात किलोमीटर पर्यंत संपते आणि या पूर्ण जाहीरनाम्यामध्ये हद्दवाढीचा कुठलाही मुद्दा मांडलेला नाही. कशा पद्धतीने?
आहे. नाही, एवढ्या सातत्याने आम्ही याचा पुनरुच्चार केलेला आहे की कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाल्याशिवाय कोणताही पर्याय आपल्यासमोर नाही, आपल्याला ती करावी लागेल. ग्रामीण भागातल्या नागरिकांच्या काही तक्रारी आहेत, त्यांना असं वाटतं की बाबा तुम्ही शहरातल्याच नागरिकांना सुविधा देऊ शकत नाही तर तुम्ही आम्हाला कशा देणार, हा त्यांच्या मनातला भ्रम आहे, तो दूर करावा लागेल. मग या पाच वर्षामध्ये आम्ही तो निश्चितपणे दूर करू. आणि मला वाटते पुण्यामध्ये अनेक गावं आम्हाला महानगरपालिकेत घ्या अशी ईर्ष्या चढावड करतायत. परवा ते शेहेचाळीस गावं त्यांनी घेतली. अशी ईर्ष्या जर चढावड करायची असेल तर आम्हाला चांगलं काम करून दाखवावं लागेल, तरच ही सगळी गावं आपल्या हातवाढीत येतील. आणि जी लगेचची गावं आहेत ती तर तात्काळ केली पाहिजे. ती नगरपालिकेची महानगरपालिका निवडणूक झाल्याबरोबर कोणत्याही गोष्टी ते आपल्याला करावंच लागेल, त्याच्यात पर्याय नाही.
साहेब, गेले तीन दिवस तुम्ही खूप तळमळीनं आपल्या मित्राला साथ देताय की बाबा एक्क्याऐंशी लोकांना घेऊन ये बरोबर. आज तर तुम्ही डायरेक्ट इशारा सुद्धा दिलेला आहे. त्या तीन दिवसात काही फोनवर बोलणं झालं तिकडून इकडून?
टाळी वाजण्याचे काही संकेत आहेत का?
म्हणजे माझा सांगण्याचा भावार्थ काय की लोकांना फसवू नका, कारण कसलंच काम जर तुमच्याकडे होणार नसेल, एक पैशाचा निधी जर आपण आणू शकणार नसो, तर इतका मोठा डोलारा कसा आपण सांभाळणार? आणि म्हणून आम्ही सातत्याने सांगितलं की बाबा आता ठीक आहे, निवडणुका लढवाव्या लागतात, पक्ष म्हणून आम्हाला करावं लागतं, पण त्यालाही माहिती आहे की काय होणार आहे.
पटवून का सांगत नाही?
मी ती वेळ आहे ती यायची.
यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे, थेट पाईपलाईनचं पुढे काय करणार ह्या त्यात काहीच उल्लेख नाही.
नाही बघा, थेट पाईपलाईनचा विषय जो आहे तो अत्यंत गंभीर आहे. ज्या काही या थेट पाईपलाईनमध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत त्याचा पुन्हा एकदा अभ्यास त्यावर करावा लागेल. गेल्या गणपतीच्या वेळी काही महिला या घागर घेऊन रस्त्यावर उतरल्या. उतरल्यानंतर आम्ही तातडीनं सन्माननीय पालकमंत्री महोदयांना मी आणि आमदार अमल महाडिक साहेबांनी एक विनंती केली की एकोणीसशे पंच्याण्णव साली युतीची सरकार असताना तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेबांनी एक शिंगणापूरची योजना दिली. किमान ती ती योजना जी आहे ती पॅरल आपण सुरू करूया आणि साडेतीन कोटी रुपये त्याला पंप बसवायला दिले. तातडीने ती पॅरल यंत्रणा पण सुरू झालेली. आता थेट पाईपलाईनचा विषय जो वेळोवेळी बंद पडण्याचा जो प्रकार आहे यावरती पूर्ण अभ्यास करून आम्ही सत्तेवर आल्यानंतर थेट पाईपलाईनच पाणी येणं गरजेचं आहे, ग्रॅव्हिटीने, जेणेकरून मुबलक आणि स्वच्छ आपल्याला पाणी पुरवठा होईल मिळेल. ज्या त्यामध्ये काही टाकी बांधायच्या राहिल्या काही या सगळ्याचा अभ्यास करून आम्ही सत्तेवर आल्यानंतर एक वर्षाच्या आत पूर्ण स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा आम्ही करू.
एक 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 आता थेट पाईपलाईनचा विषय काढल्यावरून मी माईक क्षीरसागर साहेबांना दिला, ही चौकट उद्या येईल. आपल्याला माहिती आहे की त्या सत्तेमध्ये आम्ही होतो. आज जसा आमचा छोटा रोल आहे तसा छोटा रोल आमचा त्यावेळी होता. त्यामध्ये काही त्रुटी झालेल्या आहेत. वास्तविक हा डी पी आर तयार करत असताना त्या काळामवाडी धरणापासून जे पाणी आपण उचललं तिथली नैसर्गिक परिस्थिती आणि तिथले हवामान त्याचा अजिबात विचारच केला गेला असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि बराच काळ यामुळं आपला काळ गेला. तिथं हवामान कसं आहे, वारं कसं आहे, पाणी किती दिवस तिथं उतरत नाही याचा अभ्यास न करता सोलापूर सारख्या शहरातून ती पाईपलाईन नेणं, त्या बऱ्याचशा अशा त्रुटी झाल्या की ते गावामधनं झालं आणि त्यामुळं काही त्रुटी तयार झाल्या.
गावांमध्ये सगळे.
आता याच्यामध्ये काय व्हायला पाहिजे होतं की पाण्याच्या ज्या टाक्या होत्या त्या पूर्णपणानं व्हायला पाहिजे होत्या, त्या झाल्या नाहीत. डिस्ट्रीब्युशन आहे तेच केलं आपण आणि त्यामुळे त्रुटी झाल्या. बाकीचं जे धनंजय महाडिक साहेब असतील किंवा राजेश आरोप करतात त्यामुळे जरूर त्याची चौकशी त्यांनी करावी, त्याचा काही सवाल नाही. सवाल काय आहे की ही करत असताना या गोष्टी दुर्लक्षित राहिलेल्या आहेत. मी काय इंजिनियर किंवा त्यातला तांत्रिक सल्ला हे नाही, जे मला वाटतंय तरी अनेक वेळा मी शेवटी आम्हाला काळम्मावाडी धरणावर जाऊन बघावं लागलं काय चाललंय ते.
अनेक वेळा आम्ही जाऊन भेटी दिल्या. तर हे थोडंसं अभ्यास न होता हे झालं असावं असं मला वाटतं.
साहेब, शेवटचं टोक हे खाडेंवर येतं. आमदार खाडे यांचे जे बंधू आहेत त्यांच्याकडे हे सगळं कॉन्ट्रॅक्ट गेलं होतं टाक्या बांधण्याचं.
त्यांना दंडात्मक कारवाई केली आहे प्रशासनाने.
नाही, हे बघा,
ते
साहेब, त्याला त्याला साहेब त्याला जोडूनच एक प्रश्न आहे.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि काय
त्या टाक्या बांधायचं आणि अंतर्गत पाईपलाईनचं काम त्या खाडीनं दिलं होतं. त्या विरोधकांचा आरोप आहे ते काम पूर्ण झालं चोवीस
आणि ते होत नाहीये.
नाही, चालू आहे, चालू आहे.
कोटीचा दंड झालाय त्यांना.
नाही, कोण आहे बघा, हे बघा, कुणी जरी असला तर त्याला दंड आहे, त्याला शिक्षा आहे, त्याला ब्लॅकलिस्ट करणं आहे, ते शासन करेल ना. शेवटी स्पर्धात्मक निविदामध्ये त्याच्या त्या क्रायटेरियामध्ये कोण येईल आणि जो लोएस्ट असेल त्याला काम द्यावं लागतं. त्यात कोण आहे हा काय माणूस बघून ते दिलं जात नाही. ते त्याचा डी पी आर, त्याचं ते व्हॅल्युएशन, कॅल्क्युलेशन ते करूनच पण टेंडर काढले जातात. त्यात ते बसले, त्याला मिळालं असेल तर त्याला दंडही केलेला आहे. हा काय माझ्याकडे ती आकडेवारी नाही, तर काय काय कारवाई झाली, किती नोटिसा काढल्या वगैरे ते सांगितलं असतं. परंतु थोडंसं न अभ्यास करता थोडंसं ते काम करण्याचा प्रयत्न झाला असं माझं मत आहे.
पण चोवीस कोटी रुपयांचा दंड माफ करावा म्हणून ते.
काँग्रेसच्या जाहीरनाम्याबद्दल मला मुद्दाम आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. दोन दिवसापूर्वी त्यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यामध्ये महिला सक्षमी अंतर्गत स्वच्छ व सुरक्षित स्वच्छतागृहे, सुरक्षित पाळणाघर, कौशल्य प्रशिक्षण आणि पिंक बस महिलांसाठी, शिक्षणासाठी स्मार्ट शाळा, डिजिटल अभ्यासिका, शाळा इमारती बांधणे आणि खेळाचे मैदान तयार करणे, आरोग्यामध्ये नवीन रुग्णवाहिका, मोटरबाईक रुग्णवाहिका, फिजिओथेरपी सेंटर, डायलिसिस सेंटर, शहरी पायाभूत सुविधामध्ये उत्तम दर्जाचे रस्ते, महापालिका नवीन इमारत, घरगुती गॅस पाईपलाईन, उद्यानांचा कायापालट, चोवीस तास शुद्ध पाणी, रोजगार निर्मिती, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल वगैरे अशा सगळ्या गोष्टी काँग्रेसने जाहीर केलेल्या आहेत. आता यामध्ये दोनच प्रश्न आहेत. हे सगळ्या करण्यासाठी जो निधी लागणार आहे तो ते कुठून देणार आहेत? जिल्ह्यामध्ये त्यांचा एकही विधानसभेचा आमदार नाही आहे, दहाच्या दहा आमदार युतीचे आहेत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, काँग्रेसचे एकही मंत्री नाही आहेत. केंद्रामध्ये तर काय प्रश्नच नाही, कारण मोदीजी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे एवढ्या सगळ्या जर बाबी पूर्ण करायच्या असतील तर त्यासाठी भरीव निधीची आवश्यकता आहे, ते देऊ शकणार नाही, हे सर्व कोल्हापूरकर जाणतात. आणि त्याचबरोबर माझा दुसरा प्रश्न आहे की एवढं सगळं तुम्हाला आज करायचं आहे तर पंधरा वर्ष महापालिकेची सत्ता तुमच्या हातामध्ये होती, यातलं तुम्ही एकही काम का करू शकला नाही? आज एकही शौचालय महिलांसाठी कोल्हापुरात तुम्ही पंधरा वर्षात बांधू शकला नाही आणि आज तुम्ही लोकांना अशा पद्धतीची स्वप्न दाखवता. आणि म्हणून मी सांगितले की हा काँग्रेसचा जाहीरनामा हा फसवा जाहीरनामा आहे. याचा दुसरा आणखीन एक पुरावा आहे. लोकसभेच्या वेळेस याच माजी पालकमंत्र्यांनी असाच एक इव्हेंट करून काँग्रेसचा जो लोकसभेचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यातले सगळे आयटम आता त्यांनी महापालिकेच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये वापरलेले आहेत. त्यामध्ये सुद्धा असंच आहे, सर्व नैसर्गिक साधने पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त केली जाईल, हवा प्रदूषण मुक्त केलं जाईल, स्वच्छता, आरोग्य, कचरा, महिला, पूर नियंत्रण, शेती, क्रीडा, रोजगार हे सगळे जे त्यावेळी घोषित केलं होतं तेच आता पण त्यांनी घोषित केलेलं आहे. आणि माझा हाही तिसरा प्रश्न आहे की यातला हे जे तुम्ही काँग्रेसच्या चार पानी लोकसभेच्या वेळी जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यातला कुठला एक तरी तुम्ही कलम पूर्ण केला आहे का, करू शकला आहे का किंवा करू शकणार आहात का, याचंही उत्तर त्यांनी समाजाला आणि मीडियाला आवर्जून दिलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. तर पाहता इव्हेंट करण्यामध्ये ते मास्टर आहे. काल त्यांनी महिलांना केएमटी बस फ्री देणार म्हणून सांगितलं, परंतु तुम्ही विचार करा केएमटीची अवस्था इतकी बिकट आहे की जवळजवळ सत्तर बसेस अजून सुद्धा नादुरुस्त आहेत. टायर घालायला पैसे नाही किंवा अन्य मेंटेनन्ससाठी पैसे नाही. तुमच्या लक्षात आहे का बघा, पूर्वी महाडिक साहेबांनी एकदा अशाच पद्धतीने बसेस बंद पडल्या होत्या आणि सर्व नगरसेवकांनी विनंती केली, महाडिक साहेबांनी दहा लाख रुपये देऊन टायर आणून घातले होते आणि बस चालू झाली. त्याला बराच काळ गेला. आज तुम्ही तसं का करू शकला नाही? सगळ्या बसेस बंद अवस्थेत आहेत आणि तुम्ही महिलांना फ्री बस देणार म्हणून सांगता. काल ते एका बसमध्ये गेले, त्या बसमध्ये गेले, मुश्रीफ साहेब त्याच्यावर बोलतील आणि बसमध्ये मी सामान्यांच्या बरोबर प्रवास करतो असं दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ते राहुल गांधीच्या पावलावर पाऊल ठेवायला लागलेले. बिहारच्या निवडणुकीच्या आधी तुमच्या लक्षात आहे का, राहुल गांधींनी एका नाल्यात उडी मारली होती. म्हणजे त्यांना वाटलं ती गंगा आहे, नदी आहे, नदी म्हणून त्यांनी उडी मारली पण ते नाल्यात गेले. एक इव्हेंट केला होता, परंतु त्यांच्या त्या इव्हेंटचा बिहारच्या निवडणुकीवर कसलाही परिणाम झाला नाही. फक्त पाच आमदार त्यांची निवडून आले. तसा काहीसा प्रयोग हे आपले कोल्हापूरचे राहुल गांधी सुद्धा करण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटते. आणि रंकाळ्यावरती गेले, वॉकिंगला सकाळी गेले, पंधरा वर्षात कधी गेले होते का रंकाळ्यावरती लोकांना भेटण्यासाठी? मग निवडणूक आली की तुम्हाला हे सगळं का सुचतंय? कारण की ते घाबरले आणि घाबरल्यामुळं सैरभैर सुटलेले आहेत. काही घोषणा करतायत, काही इव्हेंट करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु कोल्हापूरच्या लोकांनी त्यांचा खरा चेहरा, खरं रूप त्यांचं ओळखलेलं आहे आणि पंधरा वर्ष लोकांनी त्यांना संधी दिली, सत्ता दिली, त्याचा दुरुपयोग केला. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा मी शेवटी राखून ठेवला होता सांगण्यासाठी, ते म्हणजे भ्रष्टाचार मुक्त कारभार करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे किती हास्यास्पद आहे बघा.
दोन प्रकल्प कोल्हापूरसाठी त्यांनी आणले. एक I R बीचे रस्ते, ज्याला संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचा विरोध असताना त्यांनी त्याचं समर्थन केलं आणि तीन टोल पावच्या टोलच्या पावत्या फाडून त्यांनी सांगितले की मी या मध्ये काहीतरी ढपला पाडलेला आहे, हे सांगण्याचा प्रयत्नच त्यांचा होता. आणि दुसरी थेट पाईपलाईन, ज्याच्या अनेक वेळा पेपरला बातम्या आलेल्या आहेत, कशा पद्धतीने त्यामध्ये गैरकारभार झालेला आहे. म्हणजे दोन प्रकल्प आणताना भ्रष्टाचारामध्ये त्यांचे हात बरबटलेले असताना भ्रष्टाचार मुक्त कारभार करू असं जे आश्वासन ते कोल्हापूरकरांना देत आहेत, ते सगळे कोल्हापूरकर त्यांना जाणतायत की कशा पद्धतीचं त्यांची काम करण्याची पद्धत आहे. आणि म्हणून बाकीच्या गोष्टी मला आता सांगण्याची काही आवश्यकता नाही. आम्ही जो वचननामा दिलाय, कर्तव्यनामा दिलाय, आम्ही त्या शब्दाला जाणणारे लोक आहोत.